नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडींचा. भारत आणि युरोपीय महासंघामध्ये झालेल्या मुक्त व्यापार कराराचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं असून या कराराचा महाराष्ट्राला मोठा फायदा होईल अशी प्रतिक्रियाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
भारत आणि युरोपियन महासंघामध्ये झालेला मुक्त व्यापार करार ऐतिहासिक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मदर ऑफ ऑल डील्स अर्थात सर्व व्यापार करारांची जननी असलेला हा व्यापार करार तब्बल 18 वर्षांच्या प्रदीर्घ वाटाघाटीनंतर पूर्णत्वास आणल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. या कराराचा महाराष्ट्राला मोठा फायदा होणार असून राज्यातल्या वस्त्रोद्योग, औषध निर्माण तसंच अभियांत्रिकी उत्पादनांसाठी मोठी निर्यात बाजारपेठ खुली होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल तसंच उद्योगांच्या विस्ताराला चालना मिळेल, परिणामी राज्यात गुंतवणूक येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या करारामुळे जगातल्या 30% लोकसंख्येची बाजारपेठ भारतासाठी खुली झाली असून त्यातून मोठ्या प्रमाणावर निर्यातीची कवाडं उघडतील असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. निर्यात केल्या जाणाऱ्या 99% वस्तूंवर आता निर्यात शुल्क लागणार नाही असंही त्यांनी सांगितलं. जगातली दुसरी आणि चौथी अर्थव्यवस्था एकत्र आल्यामुळे भारताचा तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. पाहुयात याविषयीचा वृत्तांत.
राज्यातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात ITIचं पंतप्रधान सेतू योजनेअंतर्गत आधुनिकीकरण करण्याच्या योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. कुशल मनुष्यबळाची मागणी आणि पुरवठा यांच्यातली तफावत भरून काढण्यासाठी ITIचं आधुनिकीकरण प्रस्तावित आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे इथल्या ITIचं आधुनिकीकरण केलं जाईल. पुढच्या वर्षात टप्प्याटप्प्यानं याची अंमलबजावणी केली जाणार आहे. यासाठी केंद्र सरकारचा 50%, राज्य सरकारचा 33% आणि उद्योग क्षेत्राचा 17% निधी उपलब्ध केला जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामधल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजक कंत्राटदारांची प्रलंबित देयकं चुकती करण्यासाठी ट्रेड प्लॅटफॉर्मचा अवलंब करण्यालाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यातल्या शत्रू मालमत्तेच्या खरेदी विक्रीवरचं मुद्रांक शुल्क प्रथम नोंदणी करताना माफ करायला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. केंद्र सरकारच्या गृह विभागाच्या नियंत्रणाखालील शत्रू संपत्तीच्या विश्वस्ताद्वारे शत्रू मालमत्तांचं जतन, व्यवस्थापन आणि विक्री केली जाते. युद्धकाळात भारत सोडून शत्रू देशात स्थलांतरित झालेल्या नागरिकांच्या या मालमत्तेला शत्रू मालमत्ता म्हणून ओळखलं जातं. राज्यात अशा एकूण 428 शत्रू मालमत्ता आहेत.
धुळे जिल्ह्यातल्या जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या पुनरुज्जीवनाचा प्रस्ताव मान्य करून राष्ट्रीय सहकारी विकास निगमकडे पाठवायलाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली.
आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान मेट्रो मार्गिका 8च्या 35 किलोमीटरच्या जोडणीला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी भूसंपादन आणि सर्व प्रकारच्या परवानग्या प्राप्त करून घेण्याची कार्यवाही प्रकल्प सुरू होण्यापूर्वी पूर्ण करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. ऐतिहासिक वारसा लाभलेलं 1937 मधलं टर्न टेबल शिडी अग्निशमन वाहन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दल सेवेत पुन्हा दाखल होणार आहे. ही बाब मुंबईकरांसाठी गौरवास्पद असल्याचे उद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात या अग्निशमन वाहनाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून राज्यातून 3,37,000 मेट्रिक टन तूर खरेदीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी ही माहिती दिली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्यासोबत पणन मंत्र्यांची उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याचा थेट लाभ राज्यातील लाखो तूर उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. तुरीची खरेदी 8,000 रुपये प्रति क्विंटल या किमान हमीभावानं केली जाणार असून त्यासाठी राज्यभरात 934 खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या काही दिवसातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार.